सांगली जिल्हा पोलीस दल सज्ज. गणेशोत्सव व ईद-ए-मिलाद शांततेत पार पाडावा यासाठी काटेकोर बंदोबस्त. सांगली जिल्ह्यात गणेशोत्सव 27 ऑगस्ट ते 6 सप्टेंबर उत्साहात साजरा होत असताना दिनांक 5, 7, 8 व 9 सप्टेंबर रोजी मुस्लिम बांधवांचा ईद-ए-मिलाद सण साजरा होणार आहे. या दोन्ही सणांच्या पार्श्वभूमीवर जिल्हा पोलीस दलाने कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी कडक बंदोबस्त तैनात केला आहे. जिल्ह्यातील मिरवणुकांचे मार्ग, महत्त्वाचे चौक, कृष्णाघाटासह विसर्जन स्थळे, संवेदनशील गावे अशा ठिकाणी पोलीस तैनात करण्यात आले आहेत. अनंत चतुर्थीच्या दिवशी एक अप्पर पोलीस अधीक्षक, 4 उपअधीक्षक, 16 पोलीस निरीक्षक, 89 सहाय्यक पोलीस निरीक्षक किंवा पोलीस उपनिरीक्षक, 538 पोलीस अंमलदार, 234 होमगार्ड, 74 वाहतूक पोलीस, 4 स्ट्रायकिंग फोर्स, 2 QRT, 2 दंगल नियंत्रण पथक आणि 1 SRPF company असा मोठा बंदोबस्त उभारण्यात आला आहे. गर्दीच्या ठिकाणी CCTV कॅमेरे व ड्रोनद्वारे देखरेख ठेवली जाणार असून सोशल मीडियावर पसरवल्या जाणाऱ्या आक्षेपार्ह पोस्टवरही पोलीस लक्ष ठेवत आहेत. आतापर्यंत 82 आक्षेपार्ह पोस्ट आढळून आल्या असून 10 जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. महिलांच्या सुरक्षेसाठी प्रत्येक पोलीस ठाण्यात छेडछाड विरोधी पथके नेमली आहेत. वाहतुकीस अडथळा होऊ नये यासाठी मिरज शहरातील वाहनांचे मार्ग बदलण्यात आले आहेत. विसर्जन ठिकाणी प्रकाश व्यवस्था, क्रेन, तराफे, अग्निशमन यंत्रणा, वैद्यकीय पथके व पोहणाऱ्यांची टीम उपलब्ध करून देण्यात आली आहे. ध्वनी प्रदूषण नियंत्रणासाठी 25 विशेष पथके ध्वनिमापक यंत्रासह कार्यरत असून 106 मंडळाविरुद्ध कारवाईची प्रक्रिया सुरू आहे. याशिवाय अवैध धंद्यावर नियंत्रण, पाकिटमारी व चोरीस प्रतिबंध करण्यासाठी विशेष पथके तैनात केली गेली आहेत. गुड मॉर्निंग पथके, दत्तक मंडळ योजना तसेच गणेश मंडळांच्या 10 कलमी उपक्रमामुळे सामाजिक जाणीव निर्माण करण्यावरही भर दिला जात आहे. पोलीस अधीक्षकांनी नागरिकांना आवाहन केले आहे की सर्वांनी उत्सव शांततेत आणि कायद्याचे पालन करून साजरा करावा. कुणीही आक्षेपार्ह कृती अथवा कायदा मोडल्यास कठोर कारवाई करण्यात येणार असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले आहे.